आपला देश विविधतेत एकतेसाठी ओळखला जातो. भाषा, प्रांत, धर्म वेगळे असले तरी आपली ओळख भारतीय हीच आहे. हा एकतेचा संदेश प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणं हेच या रन फॉर युनिटीचं उद्दिष्ट आहे, असे उद्गार गडहिंग्लजचे पोलीस उपाधीक्षक रामदास इंगोले यांनी काढले. रन फॉर युनिटी उपक्रमावेळी गडहिंग्लजमध्ये ते बोलत होते. देशाच्या एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देण्यासाठी गडहिंग्लज पोलीस दलाच्या वतीनं रन फॉर युनिटी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शहरातील प्रमुख शैक्षणिक संस्था असलेल्या शिवराज कॉलेज, साधना कॉलेज आणि जागृती कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमाची सुरुवात दसरा चौकातून पोलीस उपाधीक्षक रामदास इंगोले यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेलं होतं. रॅली शहरातील मुख्य मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत नेण्यात आली. तिथं रॅलीची सांगता झाली. कार्यक्रमाच्या शेवटी अजय सिनकर यांनी एकात्मतेच्या मूल्यांवर मनोगत व्यक्त केलं. राष्ट्राची खरी ताकद ऐक्य आणि शिस्तीत आहे. युवकांनी देशाच्या प्रगतीसाठी एकत्र यावं असं आवाहन सिनकर यांनी केलं. या उपक्रमाच्या आयोजनासाठी सतीश पाटील यांनी परिश्रम घेतले. पोलीस दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेत रॅली यशस्वी केली.